Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाईबाबत सूचित केले होते. त्या अनुषंगानं दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या पथकानं कवडे गार्डन, बालाजी मंदिर रोड, गंगापूर गाव, नाशिक इथं एक इसम देशी बनावटीचं पिस्टल घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती वरिष्ठांना कळवून पथकानं सापळा लावून इसम सनी संजय कटारे, राहणार गंगापूर गाव, कटारे गल्ली, गंगापूर गाव, नाशिक या शिताफीनं पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्याच्याकडे अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्टल, एक जिवंत काडतूस असा एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदरचे देशी बनावटीचं पिस्टल, काडतूस हस्तगत करण्यात आले असून सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे व पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, गुंजाळ सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Prashant Bachhav sir, माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.